मध्यम हलकी जमीन, पाण्याची तीव्र टंचाई अशा परिस्थितीत पेण तालुक्यातील ठाकूरबेडी या दुर्गम गावातील नागेश ठाकूर यांनी जे एस डब्ल्यू फाउंडेशन व वनराई संस्था यांच्या सहकार्यातून काकडी पीक पद्धतीचा अवलंब करून त्याचे तंत्रज्ञान आत्मसात केले. त्यांनी शेततळ्याच्या पाण्यातून काकडीचा मळा फुलविला आहे. उन्हाळी हंगामात कमी कालावधीचं काकडी पीक हे फायदेशीर ठरत आहे. काकडी हे उष्ण व कोरडे वाढणारे पीक असून पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम ते भारी जमीन या पिकासाठी उपयुक्त आहे. खरीप तसेच उन्हाळी हंगामात काकडी पीक फायदेशीर आहे. खरीप हंगामात काकडीची लागवड जून जुलै महिन्यात तसेच उन्हाळी हंगामामध्ये जानेवारी महिन्यापासून करतात. उन्हाळी हंगामासाठी साठ ते पंच्याहत्तर सेंटीमीटर अंतरावर सऱ्या पाडून घ्याव्यात व एक फुटाच्या अंतरावर एका बीची लागवड करावी. एक एकर काकडी लागवडीसाठी एक किलो बियाणे लागते. काकडी हे तीन ते चार महिन्यात तयार होणारे पीक आहे. उन्हाळी लागवड जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात केली असता एप्रिलपासून उत्पादन प्राप्त असल्याची माहिती नागेश ठाकूर यांनी दिली. पाण्याची उपलब्धता व मल्चिंग पेपरचा वापर केल्यास चांगले उत्पादन काढता येते. लागवडीनंतर एका महिन्याने काठ्यांचा आधार घेऊन बांधणी करावी. तीन ते चार महिन्यांनी पीक येण्यास सुरुवात होते, असे ओमकार पवार यांनी सांगितले. यावेळी नागेश ठाकूर यांच्यासह त्यांची आई, पत्नी, जे एस डब्ल्यू फाउंडेशन सहाय्यक कृषी प्रकल्प अधिकारी मिनल पाटील, नंदिनी म्हात्रे, समुदाय साधन व्यक्ती ओमकार पवार, वनराई ॲग्रिकल्चर संतोष माळी व इतर शेतकरी उपस्थित होते.
माझं नाव नागेश रामदास ठाकूर. आम्ही पारंपरिक भात शेती करायचो, पण आता उन्हाळ्यामध्ये भाजीचं पीक घेण्यासाठी आम्हाला वनराई जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या मार्फत आम्हाला काकडीचं नियोजन दिलं. त्यामध्ये mulching paper, drip line paper, pipeline आणि बियाणं वगैरे देऊन सर्व मार्गदर्शन देऊन आम्हाला व्यवस्थितरित्या चाळीस पंचेचाळीस दिवसाची काकडीचं उत्पादन चालू झालं. आणि आत्ता आत्ताच्या घडीला आम्ही तीन चार दिवसातून चाळीस पन्नास किलो काकडी रोज काढत असतो आणि ते अजून चालू राहील.
नमस्कार सर्वांना, माझं नाव ओमकार शिवाजी पवार. मी वनराई संस्थेमध्ये ॲग्रिकल्चर एक्झिक्युटिव्ह म्हणून काम पाहतोय. जे एस डब्ल्यू फाउंडेशन आणि वनराई संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही promotion of sustainable livelihood agriculture and agri allied activities असा शाश्वत शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना चालना देण्यासाठी या ठिकाणी एक चार वर्षाचा प्रोजेक्ट चालवत आहोत. त्या प्रोजेक्टचा एक भाग म्हणजे हा डेमो प्लॉट आहे. डेमो प्लॉटमध्ये आम्ही दहा फार्मर्समध्ये विविध पिकं निवडलं आहे. त्याच्यामधलंच हे एक पीक आहे, काकडी पीक. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर काकडीचं पीक आलेलं आहे. त्या काकडी पिकाचं वाण आहे ते म्हणजे सोनिक एस व्ही चारशे पाच. त्यानंतर यासाठी आपण त्याचं प्लांटिंग डिस्टन्स आणि रो टू रो डिस्टन्स हे दोन बाय दोन फुटावर ठेवलेलं आहे. आणि सिंचनासाठी ठिबक सिंचनाचा अवलंब केलेला आहे.
त्याच्यानंतर तणाचं योग्य नियोजन व्हावं व पाण्याचं बाष्पीभवन कमीत कमी व्हावं यासाठी आपण मल्चिंग पेपरचा यूज या ठिकाणी केलेला आहे. एक चांगला संतुलित बेसल डोस तयार करून त्याच्यानंतर योग्य वेळी फर्टिलायझर, स्प्रेज कोणत्याचा आपण टेक्निकल असिस्टन्स या शेतकऱ्यांना देत असतो, जेणेकरून हे पीक शाश्वत यावं आणि चांगल्यात चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळावं. ज्या आधुनिक शेतीचा शेतकऱ्याला फायदा होण्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी नागेश ठाकूर यांचे नागेश ठाकूर आणि नयना वहिनी यांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं आहे. आणि जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या वतीनं अशी अनेक कामं या ठिकाणी चालले आहेत आणि शेतकऱ्यांचाही खूप चांगला सहकार्य आहे. शेतकऱ्यांनी या शेतीकडे पाहून आमचं शेत या शेती शेतीकडे पाहून नक्कीच काहीतरी बोध घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने शेती करावी एवढीच इच्छा व्यक्त करतो या ठिकाणी. Thank you very much.